जय मल्हार मित्रांनो, आम्ही आता रानात आलेलो आहे. तर संक्रांतीची आम्हाला तयारी करायची आहे, त्यामुळं आम्ही रानात बोर वगैरे घ्यायला आलेलो आहे. तर चला आपण घेताना तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही बोर आता काढत आहे. मी ती हातात काठी घेऊन बोरं काढत आहे आणि त्यासोबत माझा भाऊही सुद्धा बोरं गोळा करत आहे. तर चला आम्ही पुढचंही दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही बोरही गोळा केलेले आहेत आणि तसंच आणि ह्या पिशवीत गव्हाच्या लोंब्या, कोथिंबीर आणि लिंबही गोळा केलेले आहेत. तर जसं आम्ही आता खाली जाणार आहे, खाली गेल्यावर पण काय काय घ्यायचं ते दाखवतो. ढाळा आणि हरभरा केलाय तर ते दाखवतो. मित्रांनो, जाता तसं तुम्हाला रानही दाखवतो. इथं गहू केलेला आहे आणि गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल इथं कांदा होता, ते कांदा काढलाय. आता इथं पुढं ज्वारी केली आहे, इकडं हरभरा केला आहे आणि इकडं गहू आहे. तर चला खाली जाऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आम्ही खालच्या रानात आलेलो आहे आणि ह्या साईडला हुरडा म्हणजे तसंच ज्वारी केलेली आहे आणि इकडच्या साईडला ढाळा आहे, आई ढाळा काढत आहे. तर चला आपण अजून एक म्हणजे खालच्या रानात पण ज्वारीच केलेली आहे, ते सुद्धाही दाखवतो. आणि मी रानात मका भिजवायला आलो होतो, तर तुम्हाला मका भिजवताना दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आणि हरभरा काढलेला आहे. तर आता खालच्या रानात जाणार आहे, खालच्या रानातनं ज्वारीची कणसं काढणार आहे, तर ते सुद्धा काढल्यावर दाखवतो आणि आल्यावर सगळं एकत्र करून दाखवतो. तर चला आपण जाऊया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आईने गव्हाच्या लोंब्या, ढाळा आणि भावाने ज्वारीची ताटं ती धरलेली आहेत आणि ह्याच्यात तुम्ही बघितलंच आहे ऑलरेडी काय आहे. तर आई आता घरी जाणार आहे, ते सगळं काय करणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो नंतर. तर चला आपण जाऊया.